आमचं लग्न म्हणजे खरं तर गेट टुगेदर होतं. ज्या दिवशी आमचं लग्न झालं त्या दिवशी सुद्धा आम्ही नाट्यवाचनासाठी छबिलदास स्कूलमध्ये होतो. आमच्या लग्नामधला आमच्या दोघांचा असा एकही फोटो नाही आहे. मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळावं आणि त्याप्रमाणे मला ह्याच्यात करायला मिळालं.
हो, बरोबर.
मला सुद्धा काही कळत नाही की नक्की खरं काय आणि खोटं काय आहे. का विचित्र वळणावरती मा उभी आणि अख्खं कुटुंब उभं आहे.
हाय, मी अनुक्षा. आज मी आले स्टार प्रवाहावरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर आणि आज माझ्यासोबत आहे सुकन्याताई. तर आपण तिच्याशी गप्पा मारणार आहोत. सुकन्याताई, कशी आहेस?
मस्त, एकदम छान.
मालिकेत आता जे सध्या सिक्वेन्स चालू आहे लग्नाचं, तर त्याबद्दल काय सांगशील? हे शूटिंग करताना किती मजा येते तुला?
मजा येते अशा करता, कारण त्यावेळेला संपूर्ण आमचं कुटुंब उपस्थित असतं. नाहीतर मग ह्या दोघांचे सीन, त्या दोघांचे सीन असं असतं. पण लग्नाचा सिक्वेन्स म्हटलं की लग्न असू दे, हळद असू दे, संगीत असू दे, अशा वेळेला अख्खं कुटुंब तिकडे हजर असतं आणि त्यामुळे मजा येते. आणि आमच्या सेटवरती तशीही मजा असते, कारण स्वतः विघ्नेश सर सुद्धा खूपच मजा करतात आमच्याबरोबर. म्हणजे मजा करायला आम्ही येत नाही सेटवर, काम करायलाच येतो. पण आपण 12-12 तास सेटवरती असतो, त्यामुळे कुठेतरी आपल्याला एक रिलॅक्सेशन हवं असतं कुठेतरी, कारण सतत आपण सीन करत असतो.
बरोबर.
आता आज तर आम्ही सगळेजण सकाळी 5:30ला घर सोडलंय, कारण 7ची शिफ्ट होती. तर अशा वेळेला कुठेतरी एक मनाला विरंगुळा हवा असतो, तर त्यामुळे खूप मजा चालते.
ताई, मला तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील? या मालिकेत जेव्हा तुला विचारण्यात आलं सुलक्षणा या पात्रासाठी, तेव्हा तुझी काय भूमिका होती?
मुळात काय झालं की आत्तापर्यंत मी सगळे गुडीगुडी करत आले की शांत, छान, मनमिळाऊ अशी माई आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी अशी.
हो.
आणि इथे पण तशीच आहे खरं तर, सगळ्यांना सांभाळून घेणारी, अख्खं घराला एकत्र ठेवणारी. फक्त तिचे काही नियम आहेत, शिस्त आहे, तत्व आहे, त्याप्रमाणेच सगळ्यांनी चाललं पाहिजे अशी ती कडक आहे.
हो.
पण तरीसुद्धा कुठेतरी ती आतून मऊ आहे की तिला सगळ्यांनी एकत्र यावं असं वाटत असतं. तर ही गंमत आहे या भूमिकेची. आणि मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळावं आणि त्याप्रमाणे मला ह्याच्यात करायला मिळालं.
हो, बरोबर.
म्हणजे ना धड ती विलन आहे, ना धड ती खूप गोडूगुडू आहे. मला असं आणि वाटते खरं तर आपल्या घरात आपली आई पण अशीच असते खरं तर.
हो, म्हणजे सिच्युएशन वाईज बदल.
किंवा आपल्या सिच्युएशन वाईज बदलत असते आपली आईसुद्धा. आपल्या बाबतीत कधी कडक असते, आपल्याला सगळ्यात नियम असतो 7च्या आत घरात यायचं, काम असेल तर तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत गेलात तरी चालेल, पण नाही तर घरात पाहिजे.
हो, हो.
बसायचं कसं, खायचं कसं, हे कसं, ते कसं, सगळ्यांना. आणि ते फक्त मुलींसाठीच नसतं खरं तर, मुलांना पण आई शिस्त लावत असते.
बरोबर.
असं असतं. आताच्या काळात तर असं नाहीच आहे अजिबात की जेवढ्या मुली स्वयंपाकघरात उभ्या राहतात तेवढ्याच मुलांना पण आई उभं करते की तू मदत करायला पाहिजेस, उद्या तुझी बायको येणार आणि ती जे हे करणार, काम करणार बाहेर, तर तिला तू मदत करायला पाहिजेस. हे कदाचित स्वानुभवावरून तिला कळलं असेल आईला.
अच्छा. ताई, आता जे मालिकेमध्ये ना लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे, आम्ही सध्या प्रोमो बघतोय, बरेच ट्विस्ट येत आहेत आणि आता ह्या लग्नाच्याच याच्याबद्दल एक प्रश्न असेल माझा की तुझ्या लग्नाची एखादी खास आठवण आम्हाला काय सांगशील?
<laughs> आमचं लग्न म्हणजे खरं तर गेट टुगेदर होतं, कारण लग्नाच्या आदल्या दिवशी आम्ही 350 प्रयोग केला कुसुम मनोहर लेलेचा, आणि माझ्या हातावर भरून अगदी मेहंदी काढली होती माझ्या हेअरड्रेसरनी.
हो. हं. हो.
आणि त्या प्रयोगाला जॅकी श्रॉफ आला होता. आणि त्या कुसुम मनोहर लेलेचं तुम्ही कोणी बघितलं असेल किंवा यूट्यूबवर त्याचं जाऊन बघा, त्याच्यामध्ये सिच्युएशन आहे की मी माझ्या मुलाला मागत असते, माझं बाळ मला परत द्यावं.
हो.
तर हळकुंड बांधलेलं, सगळी मेहंदी बिंदी काढलेली आणि मी आपलं माझ्या बाळाला मागतेय. तर जॅकी श्रॉफला कळे ना, तो म्हणाला ये सब क्या है, मुझे कुछ समझ में नहीं आया, ये इस पे हाथ पे मेहंदी लगी है, उसको बच्चा तो हुआ है और वो बच्चा कोई लेके गया है, वो मांग रहा है, क्या आप लोगों में ऐसा होता है क्या? तो बोले नहीं नहीं, कल उन लोगों की शादी है.
हं.
क्या बात कर रहा है, ये भाचा खोटे और इसकी शादी है. तर अशी गंमत झाली की आम्ही आदल्या दिवशी प्रयोग करत होतो. ज्या दिवशी आमचं लग्न झालं त्या दिवशी सुद्धा आम्ही नाट्यवाचनासाठी छबिलदास स्कूलमध्ये होतो, नाट्यवाचन केलं. पण म्हणजे हल्ली कसं खूप वेळ काढतात लग्नासाठी, तसं आम्हाला गरजेचं नाही वाटलं.
हो.
आणि आम्हाला नेहमीच आम्ही कामाला प्रायोरिटी जास्त दिली.
बरोबर.
आणि ॲक्च्युली आमची मुलगी जुलिया झाल्यानंतर आम्ही जास्त प्रायोरिटी घराला दिली असं म्हणता येईल. आणि आमचं म्हटलं तसं गेट टुगेदरच होतं, कारण आम्ही फक्त 100 माणसांना बोलवलं होतं आणि आले 400. कारण आमच्या क्षेत्रात सगळ्यांनाच माहिती होतं की आम्ही खूप बिझी आहोत. अरे आपल्या सुकन्याचं लग्न आहे ना, विसरले असेल बोलवायला, आपण जाऊया. अरे आपल्या संजयचं लग्न आहे, असं करून करून खूप जण आले. पण आमचा केटरर्स होता तो नाटकातलाच होता, संतोष कोचरेकर. त्यामुळे त्याने सगळी त्याची स्वतःची सोय करून ठेवलेली होती जेवणाची. आणि आमच्या जेवणामध्ये खास मेनू होता तो म्हणजे मटकीची उसळ, भाकरी, भरलेलं वांग, असं संजयच्या आवडीचं होतं सगळं. त्यामुळे तो म्हणाला मला माहिती होतं हे होणार आहे, मी बायकांना सांगून ठेवलं. त्याने कोल्हापूरवरून बायका मागवल्या त्या भाकऱ्या करायला, त्यामुळे दणादणा भाकऱ्या करत होते. कोणी नाशिक ढोल आणला होता, सगळा अख्खा हॉल नाचत होता. त्यामुळे गेट टुगेदर होतं आमचं लग्न म्हणजे. आणि मुख्य म्हणजे आमच्या लग्नामधला आमच्या दोघांचा असा एकही फोटो नाही आहे.
खरं?
<laughs> कारण अगं वेळच नाही मिळाला आम्हाला फोटो काढायला, आणि सगळे येतच होते आम्हाला भेटायला, आणि त्यामुळे एकत्र फोटोच नाही निघाला आमचा. म्हणून म्हटलं गेट टुगेदर होता. पण नंतर आम्ही एक मालिका केली होती कसे कसे हसायचे, त्याच्यामध्ये आमचा एक लग्नाचा सिक्वेन्स होता. त्याच्यामध्ये संजयला 3 पीस सूट आणि मला शालू होता. तर संजय म्हणाला आपण इथेच आपले काही फोटो काढून घेऊया आणि ते आपल्या अल्बममध्ये आपण चिकटवून टाकूया. तर आमच्या अल्बममध्ये ते चिकटवलेले फोटो आहेत आमचे.
म्हणजे त्या मालिकेतली आठवण आणि म्हणजे लग्नाची कसर तिथे भरून निघाली.
हो हो
आणि ज्या पद्धतीने तू म्हणतेस की साध्या पद्धतीने लग्न करायचं ठरलं, पण मग तामझामच झाला, बरोबर?
हो हो हो, लोकांनी केलं तसं आमच्या लग्नात.
आणि मला ताई सांग ना, आताची जी लग्न संस्था आहे ना आणि तेव्हाची जी लग्न संस्था, तेव्हा बऱ्याच खूप साध्या पद्धतीने किंवा वैदिक पद्धतीने लग्न व्हायचं.
हो.
आता बरंच आपण डेस्टिनेशन वेडिंग करतो, हळदीचे प्रोग्राम खूप वेगळे होतात. तर तू काय सांगशील त्याबद्दल, तुझं काय मत आहे?
काय दोन्ही गोष्टींमध्ये चांगलं आणि वाईट आहे असं मी म्हणेन.
ते किती करावं आणि काय करावं, उधार काढून लग्न करून एवढंच मला वाटतं.
हो, बरोबर.
पण एक दुसरी पण गोष्ट आहे की आताच्या काळामध्ये ना लोक एकमेकांना भेटतच नाही.
हो.
आता आपण बोलतच नाही, संवादच साधत नाही. आपण फक्त सोशल मीडियावरून एकमेकांना मेसेजेस पाठवत असतो. भेटणं, बोलणं, हालचाल विचारणं हे नाहीच राहिलंय आता.
बरोबर.
मग त्या दृष्टीने आपण विचार केला तर वाटतं हे डेस्टिनेशन वेडिंग हे चांगलं आहे, कारण त्या निमित्ताने मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटतात, नातेवाईक एकमेकांना भेटतात. 4 दिवस ते वेगळ्याच कुठल्या तरी ग्रहावर असतात आणि आपल्या मनातलं सगळं एकमेकांशी बोलतात, मजा करतात. इतक्या वर्षभर ते काम करत असतात अहोरात्र.
हो.
आता तर म्हणजे वर्क फ्रॉम होम आल्यापासून तर तुम्हाला वेळेचं भानच नाही खरं तर. वाटेल त्यावेळेला उठून मल्टीनॅशनल कंपनीमध्ये असतील नोकरीला तर त्यांचा तिकडे दिवस असतो तेव्हा आपल्याकडे रात्र असतो तेव्हा उठून काम करतात. मग अशा वेळेला वाटतं की ते 4 दिवस आपल्या मनाला, आपल्या डोक्याला जरा विरंगुळा मिळतो, शांतता मिळते. आपण जरा बोलतो, आपल्याला कळतं कोण आपले नातेवाईक आहेत, काय नातं आहे आपल्या ह्यांच्याबरोबर.
हो, बरोबर. बरोबर.
आणि मग अशा वेळेला वाटतं की नाही, मग ही संस्कृती चांगली आहे, का नसावं?
हो.
किंवा काहींच्या सुप्त इच्छा असतात आपल्या मनात की मला नाचायचं होतं, मी शाळेत असताना नाचायचे, पण आता मी नाचूच शकत नाही. मग ती सगळी कसर त्या बायका संगीतमध्ये भरून काढतात. तर हे एका अर्थी मला वाटतं चांगलं पण आहे. मला फक्त एवढंच वाटतं की अवास्तव खर्च करून हे करू नये. त्यामुळे मला असं वाटतं की मग पूर्वीच होतं ते चांगलं होतं. प्रत्येकाने जसं आपल्याकडे पूर्वीपासून म्हण आहे की अंथरूण पांघरून बघून हातपाय पसरावे, तर तसं आपण करायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
आणि उगीचच वायफळ खर्च करण्यापेक्षा म्हणजे ज्यांचं परिस्थिती चांगली आहे किंवा आमची एक मैत्रीण आहे, मला खरंच ते सांगावं असं वाटतं. आमची एक मैत्रीण आहे मेधा जांभोटकर, तिच्या मुलाचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर तिने आम्हाला सगळ्यांना मेसेजेस पाठवले की माझ्या मुलाचं ह्या ह्या दिवशी लग्न झालं आणि घरातलेच अगदी मोजके जवळचे आमचे 10 नातेवाईक होते, त्याचे आई वडील, तिचे आई वडील आणि काही अगदी मावशी काकू वगैरे असे. त्यांचं लग्न झालं, मुलांचा संसार खूप छान सुरू झाला. त्यांच्यासाठी आम्ही जे पैसे ठेवले होते ते काही पैसे आम्ही त्यांना दिले त्यांच्या संसारासाठी आणि काही त्यांनीच दोघांनी काही डोनेशन दिलं काही संस्थांना. तर हे किती मोठा विचार आहे आणि किती छान आहे की खरंच आपल्याला आपण प्रत्येकाने विचार करायला पाहिजे की लग्न हे पाहिजे, ती आपल्याला एक ते संस्कार व्हायला पाहिजेत.
बरोबर.
ते वैदिक पद्धतीने लग्न, मला स्वतःला वैदिक पद्धतीने लग्न केलेलं खूप आवडतं की ते सगळं व्हायला पाहिजे. आपल्याकडे आता सीमंत पूजन होतं, घाणा भरायचे पूर्वी, ह्या गोष्टी जाऊन नुसती मजा मस्ती हे चाललंय.
हो, बरोबर. हो.
तर ते कुठेतरी त्याचा मेळ घातला पाहिजे,
बरोबर. मग तेच मी तुला विचारत होते की त्यामध्ये ते
की त्याचा मेळ घातला पाहिजे आपण.
बरोबर.
मजा मस्ती करा पण म्हणून आपले संस्कार विसरू नका.
संस्कार.
तर वैदिक पद्धतीने आपण जेव्हा लग्न करतो तेव्हा आपल्याकडे कुठे एवढी मेहंदीचं वगैरे होतं किंवा हळदीचं होतं.
हो. हो, हो, हो. तेच
की नखशिखांत भिजून काढायचं. आणि तर ते जरा मला नको असं वाटतं की जे आपलं पारंपरिक आहे त्या विधी नक्की करावेत, की जिथे आपण सगळे एकत्र येतो, आपण सगळेजण आपल्याला खरंच आशीर्वाद देतात. आणि तुम्हाला सांग, आपण 5,000 लोकांना बोलवतो, 10,000 लोकांना बोलवतो, त्यातले किती लोक प्रत्यक्ष नवरा मुलीला आणि नवऱ्या मुलाला ओळखत असतात.
बरोबर.
आणि समजा उद्या त्यांच्या होऊ नये कोणाच्या, पण समजा उद्या त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाले तर किती लोक ते सोडवायला येतात. किंवा लग्न झाल्यानंतर नंतर काय ती भाजी आणि शेवटी काय पनीर बटर मसाला आणि दाल फ्राय, काय त्या जेवणाला अर्थ नाही.
नावं ठेवणारे
कारण केवढं ते क्युझिन मंगोलियन काय, हे काय, ते काय, कशाला हवंय, म्हणजे दोन्ही बाजूनी बोलतात.
बोलणारे असतात.
मग त्याच्यापेक्षा खरंच जे तुमचे आपले आहेत, खरंच ज्यांना तुमच्याबद्दल काही वाटतं त्याच लोकांना बोलवावं किंवा त्याच लोकांना घेऊन जावं बाहेर, छान लग्न करावं किंवा एखाद्या नदीकाठी छान लग्न करावं. आता तर कितीतरी असे आहेत आपल्याकडे.
ऑप्शन्स आहेत.
किंवा जे आपलं गाव आहे
बरोबर.
त्या गावाला जाऊन आपल्या गावच्या घरच्या घरात लग्न लावणं, ह्याच्यापेक्षा दुसरं सुख काय असू शकेल.
ॲक्चुअली.
आणि तिकडच्या मातीचा सुगंध, तिथल्या पाण्याची चव ही त्या जेवणाला जेव्हा येते ना तेव्हा बहार येते असं मला वाटतं.
बरोबर. खरंच.
आता आमची मुलगी कसं लग्न करेल आम्हाला माहिती नाही, पण जबरदस्ती कुणावरही आपण करू शकत नाही, त्यामुळे माहिती नाही तिला कसं हवंय लग्न. पण मला असं वाटतं एकंदरीत तिच्या स्वभावानुसार ती साधेपणाने लग्न करेल असं मला तरी वाटतंय. <laughs>
ताई, खरंच तुझी ही संकल्पना खूप छान वाटली, कारण की प्रत्येकाचं ह्याबाबतचं मत वेगळं असतं. तुला म्हणूनच तुला हां.
नाही, आणि आजकाल मला असं वाटतं आजकाल आपल्याकडे अनेक अशा संस्था आहेत, अनेक संस्था आहेत की ज्यांना आज खरोखर पैशांची गरज आहे.
हो. गरज आहे ॲक्चुअली.
म्हणजे तो आनंदवन म्हण किंवा गेवराईचा आमचा बालग्राम म्हण किंवा अगदी नुसतं त्यांचंच नाही तर जंगल वाढवणं आजकाल किती गरजेचं झालंय, किंवा पाणी फाउंडेशन सारखं आहे. तर ह्या आणि अशा अजून खूप संस्था आहेत छोट्या छोट्या, किंवा आव्हान नावाची एक संस्था आहे आमची पालक संघ, की जे मेंटली चॅलेंज मुलांसाठी आज काम करतायत.
समस्या.
ऑस्टिन काय म्हणते, ऑटिस्टिक मुलं आहेत त्यांच्यासाठी काम करणं महत्त्वाचं आहे.
हो, हो.
अशा अनेक गोष्टी, किंवा तेही जाऊ दे, माझं म्हणणं लायब्ररीज आपल्याकडे किती कमी आहेत, की वाचनामुळे आपण समृद्ध होतं, वाचाल तर वाचाल असं म्हणतात.
हो. ॲक्चुअली.
तर ह्या पण साध्या साध्या गोष्टी त्याच्यासाठी जर आपण आपले फंड्स दिले तर निश्चितच समाजाचंही चांगलं होईल असं मला वाटतं.
दिले.
त्यामुळे त्या दृष्टीने प्रत्येकाने विचार करावा असं मला वाटतं. म्हणजे नुसतंच मी समाजकार्यच करा असं माझं म्हणणं नाही, तर जंगल वाढवण्यासाठी तुम्ही पैसे खर्च करा, वाचनासाठी पैसे खर्च करा, किंवा काही मुलांकडे आज घरामध्ये इलेक्ट्रिसिटी पण नाही आहे, त्यांच्यासाठी तुम्ही सोलर दिवे द्या किंवा त्यांच्यासाठी अजून काहीतरी तुम्ही करू शकता. काही जण तर अख्खं गावच्या गाव दत्तक घेतात. तेवढी तुमची परिस्थिती नसेल, पण जर तुम्ही अशा संस्थेमधल्या एखाद्या मुलाला एक वर्षभर दत्तक घेतलं की त्याचा संपूर्ण जो काय वर्षभराचा खर्च आहे तो मी करेन, हे माझ्या लग्नाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, तरी ते खूप त्यांच्यासाठी होईल असं मला वाटतं.
किंवा शिक्षण. खरंच खूपच छान संकल्पना ताई. अरे छान वाटलं म्हणजे तुझंही उत्तर ऐकून, कारण की प्रश्न माझा ह्याच रिलेटेड होता की काय जो एक ड्रास्टिक चेंज आपण म्हणतो ना लग्न संस्थेत झालाय त्याबद्दलच होता आणि तू खूप छान उत्तर the less.
हां. हो.
आता मी मालिकेकडे वळते थोडं, की आता जे मालिकेत जे तुझं पात्र आहे किंवा आता मालिकेत जे काही ट्विस्ट आहेत, प्रोमोज नुसते आले आहेत की आता सध्या जे काही तुझ्या समोर येणार आहे सत्य कावेरीचं वगैरे, तर त्याबद्दल काय सांगशील प्रेक्षकांना?
ॲक्च्युली ते काय अजून येणार आहे हे नाही सांगणार मी, हे मलाही म्हणजे हे आहे, पण खूप वळण आहेत आता, खूप वळण आहेत की नक्की काय खरं काय खोटं काय हे कधी कधी आपल्याला पण प्रत्यक्ष असं होतं ना की हे काय म्हणजे ऐकते मी, काही कळतच नाही असं खरं तर माची अवस्था झालेली आहे.
हो, नाही नाही. वळण.
म्हणजे आपण म्हणतो की उडत्या पाखराची मोजणारी आहे ही मा, पण तरीसुद्धा ती माला सुद्धा काही कळत नाही की नक्की खरं काय आणि खोटं काय आहे.
बरोबर.
तर अशा एका विचित्र वळणावरती मा उभी आणि अख्खं कुटुंब उभं आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याच्यातून काय निघणार आहे मलाही माहिती नाही आहे, कारण लेखकांच्या डोक्यात आणि वाहिनीच्या डोक्यात काय येतं आणि ते काय आपल्या पुढे सादर करतात हे तुमच्या इतकंच आम्हाला सुद्धा आश्चर्यकारक असतं, पण करताना मजा येते.
ठीक आहे, मालिकेबद्दल आता प्रेक्षकांना काय सांगशील? मालिका
कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका हळूहळू आता कुठेतरी आपले पाय भक्कम रोवते असं मला वाटतं आणि तुम्हाला ती खूप आवडते हेही कळतं. जेव्हा तुम्ही आम्हाला सोशल मीडियावरून काही निरोप पाठवता किंवा लिहून आणता आमच्याबद्दल, तेव्हा आम्हाला कळतं की तुम्हालाही आता हळूहळू ती मालिका कुठेतरी आपली वाटायला लागली. निश्चितच कुठलीही मालिका तुमच्या घरात पोचेपर्यंत 100 एपिसोड व्हावे लागतात, त्याच्याशिवाय कळत नाही. आणि हळूहळू आता आम्ही तुमच्या घरात घुसायला लागलो आहे हे लक्षात आलं आहे. आता तुमच्या घरात तुमच्या मनात आम्हाला स्थान हवं आहे, पक्कं स्थान हवं आहे आणि ते लवकरच तुम्ही देणार याची मला खात्री आहे. सगळेच जण म्हणजे फक्त कलाकार आम्ही तुम्हाला दिसतो, पण कलाकार, तंत्रज्ञ, लेखक आणि प्रत्यक्ष आमची वाहिनीसुद्धा तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी खूप प्रयत्न करत असते. तर त्याला तुम्ही यश द्या, त्याला प्रोत्साहन द्या, पाठिंबा द्या. कारण आजकाल खूप वाहिन्या झालेल्या आहेत, खूप चॅनल झालेले आहेत, सोशल मीडियावरनं तुम्हाला खूप काय काय बघायला मिळतं, OTT झालेले आहेत, पण तरीसुद्धा धारावाहिक मालिका हे तुमच्या आयुष्यातलं एक वेगळं काहीतरी स्थान आहे असं मला वाटतं, की जे तुमच्या आईवडिलांसाठी महत्त्वाचं असतं, आजी आजोबांसाठी महत्त्वाचं असतं. आपण लॉकडाऊनमध्ये सगळ्यांनीच ह्याचा खूप छान अनुभव घेतलेला आहे. तर त्यामुळे आमची मालिकाही तुमच्या घरात एक स्थान निर्माण करेल याची खात्री आहे मला, आणि ते स्थान तुमच्यामुळेच आम्ही निर्माण करू शकणार आहोत. त्यामुळे नक्की बघा कोण होतीस तू, काय झालीस तू. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं वाटेल की असं कुठे घडतं का, पण अशा गोष्टी कुठेतरी घडत असतात जगात आणि म्हणूनच त्या तुमच्यापर्यंत पोचतात. त्याच्यामुळे त्या बघत राहा, आम्हाला कळवत राहा. तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम सदैव आमच्याबरोबर राहू दे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.